मारा, जाऊ द्या.
एक लाख अकरा हजार.
नमस्कार मित्रांनो, खानदेश टी व्ही नाईन चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तुम्हाला चोवीस ऑगस्ट रोजीचा अन्वर शेठ यांचा दावणीचा लाईव्ह सौद्याचा व्हिडिओ दाखवतोय. तर बाजार वगैरे एकच नंबर असा बाजार भरलेला आहे आणि टॉप क्वालिटीचा जोडी आलेले आहे मित्रांनो अन्वर शेठने. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया.
विचार करताय दादा.
दाताला चार चार दात आहेत.
हा हे जरा पुढे घेऊन पुढे घेऊन मागे घे वासर.
बरोबर. सेम जोड आहे मित्रांनो, बघू शकता.
सेम एक सारखे वासरे, जास्त रेट घ्यायचा नाही.
एक नंबर एकदम.
शेतकरी हा खुश झाला पाहिजे. पाव मी त्यांना पंच्याण्णव हजार वरून सांगितलेले, त्यांचे बैल देऊन त्यांनी सदोतीस चाळीस हजार केलेले,
तुम्ही किती सांगितले माझा? पंच्याण्णव. आणि ते किती म्हणताय? हो,
बरोबर
ते बी घेणार आहे, आपण बी देणार आहे.
मागू द्या, मागू द्या. बरं बरं बरं.
बरोबर
बरं सरकार दादा, बांबरे दादा बोला बरं, तुम्ही अपेक्षा काय पटापट. आता मातावर या,
डोंगर चढा.
असा उभा राहा, सर्व कॅमेरा यायला पाहिजे, सर्व मंडळी आली पाहिजे. आहे का लेवाले बस ना दोन पाच हजारला ते काम नाही, मला एवढाच पाहिजे असं नाही, वस्तू चांगली आहे. हा बोला बरं, ठीक आहे तुम्हाला चिरंजीव. हे भाऊ आता आहे दादा, शिजारची तुमचा एक दुसरा
इकडे या ना हो, शूटिंग चालू आहे ना. चॅनल चालू ना, युट्यूब चॅनल या ना तुम्ही. सांगितलं ना बरोबर दादा.
नव्याण्णव हजार, बरं पंच्याण्णव हजार,
ठेपेवरच बोला तुम्ही.
बरं बोला बरं दादा तुम्ही.
नाही, आम्ही सांगितलंच ना तुम्हाला पस्तीस एक सदोतीस सदोतीस.
नाही औषध नाही कुठं बरं का, बोलल्याने होणार आहे काम, न बोलल्याने होणार नाही, बोलल्याने
बरोबर आहे,
बरोबर
होणार आहे.
खरी बात आहे.
आहे, बरोबर आहे.
हा जाकेल सव्वा लाखाची एक वेळा नोट घेतली वापस नाही, फक्त ठेप्यावर बोलावे, गिरायकाला नाराज नाही.
बस, अजिबात नाही
आणि पोळ्यानिमित्त तर वापसच नाही.
पोळ्यानिमित्त पाच हजाराने कमी ऑफर आहे आपली.
बरोबर आहे.
हा
दादा. तुमच्या हाताची बोनी करायची त्यांना.
नाही नाही तेच सांगतोय ना मग त्यांना पण आम्ही पण आम्हाला पण बैलाची हिशोबाने हिशोबाने सांगतील ना.
तुम्ही हिशोबाने मागा, देऊन देतील शंभर टक्का.
तुमची हे बघा मी काय म्हणतो, तुमची मनातली अपेक्षा तिथपर्यंत सांगा, ते बी
नावावर आले तुम्ही.
हा,
तुमचा सर्वांचा सल्ला असेल, सर्वां सर्वांची सहमती असेल तर देणार मी.
नाही नाही तसा काही विषय नाही.
तुम्ही बोलून फसले तरी नोट वापस देणार, हे बी सांगतो मी तुम्हाला.
बरोबर आहे.
चाळीस हजार रुपये.
असं दादा त्यांचे बैल देऊन त्यांनी चाळीस
चाळीस
चाळीस हजार रुपये सांगितले.
सांगितलेले,
चाळीस केलेले का?
बरोबर
मी त्यांना पंच्याण्णव हजार सांगितलेले,
बरोबर.
बरोबर.
काही हरकत नाही, पंच्याण्णव आपले सांगायचे.
मागू द्या, सांगायचे ते आपण.
हा फक्त त्यांनी ठेप्यावर बोलावं, नियोजन त्यांच्यावरच आहे.
बरोबर बरोबर आहे, खरी बात आहे.
हा सोनं घेताय तुम्ही, सोनं दहा वर्ष मार्केटला येऊ नका, क्वालिटी बघा फक्त, क्वालिटीचे पैसे.
नाही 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 आम्ही पण देतोय.
बरं एक्क्याण्णव हजार,
शेठ, तुम्ही ठेपेवर बोला.
बरं पंच्याऐंशी हजार, बरं एक्क्याऐंशी हजार.
तुमचे काय तुम्ही मागून घ्या ना. सांगितलं ना चाळीस हजार रुपये. तुम्ही तिथेही फरक आहे ना.
असू द्या असू द्या, मी काय म्हणतो, तुमचं शिजलेलं तुम्हीच घ्या, तुमची मनातली अपेक्षा ते सांगून द्या, नंतर हे करून हे फायदा नाही. माझ्याकडे नोट आहे तोपर्यंत देणार म्हणजे देणार शंभर टक्का. ठेप्यावर बोला, वापस नाही, नाही तर नाही औषध नाही.
अजिबात नाही.
एक्केचाळीस हजार रुपये योग्य सांग.
मी बी सांगतो असं करा ना, एकोणनव्वद देऊन टाका.
ते पाच पाच हजार उतरू राहिले, तुम्ही हजार हजार वाढू राहिले.
दादा हे वस्त्र मागताय ते मागू द्या, कमी मागणारा घेणार आहे.
गोरे पण यंग गोरे आहेत ना एकदम.
पाटील सरका बरं, कमी मागणारा लेणार शे, कमी मागणारा प्राइस प्लेट वाल्याच्या फक्त क्वालिटी आहे, क्वालिटी आहे.
फक्त यंग गोरे आहेत, बदला करतायत ते.
अरे वा.
गोरे पण एक नंबर
हा
तर मित्रांनो बदल्यावर व्यवहार चालू आहे.
आहेत, नंबर गोरे आहेत. पाहू शकता आपण या ठिकाणी.
अरे तसं नाही आहे, सौदा झालेला आहे म्हणजे असं आहे. हा या भामरे, भामरे जवळ या. पा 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 दात पा, दात पा ना, पैसा नाही शेत पा. नमस्कार मंडळी,
जोडी पाहिजे आपल्याला.
चार चार आपल्याकडे माझ्याकडे कमीत कमी पंच्याहत्तर बोरे बैल आहे सर्व, सर्व येतात इथून. याचा सौदा चालू आहे, दोन मिनिटं थांबा फक्त. हा सौदा त्याचीच नोट आहे, दोन मिनिटं थांबा. हे बघा ज्याची नोट आहे ना पहिली, दादा दोन मिनिटं आलो नका. ज्याची नोट आहे पहिले त्याला देणार, जिथे तुमची नोट गेली. अ भामरे इकडे या, जोडीला गिऱ्हाईक आहे, तुमची नोट आहे दुसऱ्याला देणार नाही.
या इकडे या,
या इकडे, काय फटाफट बोला पहिले.
या फटाफट करून घ्या व्यवहार सर.
सांगितलंय ना शेठ,
बरं एकोणऐंशी
तुम्ही ठेप्यावर बोला साहेब.
असं, बरं पंच्याहत्तर.
हा बदल्याचा आहे का?
हा
बदलायचे दोन बैल बदलायचे.
त्यांचे बैल देऊन त्यांनी पंचेचाळीस केलेले, मी पंच्याहत्तर सांगितलेले. जोडीला तीन गिऱ्हाईक आहे, पण तुमची नोट आहे पहिले, हे लक्षात घ्या. हा माझं काम तसं आहे, ज्याची नोट आहे ना त्याचाच व्यवहार करतो पहिले.
बरोबर, आम्ही पण तुमच्या नावावर आलोय.
नावावर आले वापस नाही, कार्यक्रम झालाच पाहिजे.
मारा ना, मारा ना ताप मग आता.
मारू काय एकोणऐंशी? नाही तुम्ही सांगता, दोन मिनिटं ऐकलं कोणता? अरे पन्नासला दिनात तुमले बोलायला हडकायला, पन्नासला दिनात तुमले सत्तर सांगतास ना, सत्तर आणि एक्केचाळीस एक अकरा होतास मग तुम्हाला हिशोब काले. मग असं करा ना, दोन मिनिटं ऐकू ना, एकदाच द्या ना मला रोख, तुम्ही दिला ना तुम्हाला बैल तुम्ही एका ना.
अहो ते विकाय काय? अहो दादा ते मग आम विकायला जमत नाही.
व्यवहार ना करा, जाऊ द्या, बोला लवकर करा व्यवहार करा.
हा व्यवहार आहे तुम्हाला.
चला हे बांधा व्यवस्थित.
आले का तुम्हाला आवडा नशे, मना आवडा नशे, जाकेल सव्वा लाखनी तुम्हाला बैलच नाही किंमत नाही, मना गोराच नाही किंमत नाही. तुम्ही अपेक्षा टटलं सांगा मला दोन पैसा भेटल्यावर वापस नाही.
उलट पाच आगा सांगा.
तुम्हाला पंचेचाळीस जाऊ द्या आणि पन्नास जाऊ द्या आणि मला पंच्याहत्तर जाऊ द्या. बोला बरं भामरे,
मारा शेठ, थाप मारा तुम्ही.
तुम्ही मारा मारा मग गाडी सोडी देशात. हा आणि मग सांगशात तिने मला तिकट काढ होतं पण मी बसतो नाही. हा मग सांगशात तुम्ही
हा बोला, हा बोला.
हाफ तिकीट वाला.
हा हा हा
मागू द्या, कमी मागणारच घेतो आणि आपल्याला कमी मागणार आवडतो.
हा हा
बरोबर
बरोबर आहे.
कोणी कधी किती रुपयाला कमी मागितले तरी गिरायकाला वापस नाही आपल्याकडं.
बरोबर आहे. हो बोला, करा करा बोला ना.
एक शब्द सांगू आता.
बोल ना, बोल ना दादा.
शेवट लास्ट नाही लागत नाही. पंचेचाळीस हजार मारा ताप.
दादा पंचेचाळीस हजार वरून केलेले त्यांचे बैल देऊन,
बरोबर
बरोबर.
मारा ताप.
बरोबर.
बरोबर आहे,
आणि त्यांना मी सांगितलेले पंच्याहत्तर, बरं एकाहत्तर
बरोबर आहे.
नाही, आता नाही, आता नाही.
घेऊन टाका हो.
नाही नाही मारा ताप नाही ते द्या तुम्हाला.
मारा मारा थाप.
नाही देणार
नाही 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 नाही
हा एक मिनिट फक्त.
नाही नाही, आता
हा वैर जाहीर जायचं मामा इकडे.
अरे मी तर देणार आहे,
तुम्ही
ते आहे.
मी देयासाठी थांबलेलो आहे.
देणार आहे तो.
बवणीचा टाइम आहे.
मारा ताप मारा.
मारा मारा.
तुमचे बैल किती रुपयाचे धरता तुम्ही बोला ना.
ते राव ना आधी काल बोल ना तेवढं पुढलं.
थांबा थांबा दोन मिनिटं हिशोब तर करू दे.
हं?
किती रुपयाला धरता बैल?
साठ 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 हजार तर पक्केच.
पन्नासला तुम्हाला दिले,
खरी बात.
मोकळे सांगतो ना मी, पन्नासला तुम्हाला दिले, रोखीने घ्या ना.
अहो किला तेच ना मग विषय आपल्याकडून काय ते मजुरी बदलामध्ये सगळा विषय राहतो, आपल्याला काही जमत नाही ते गोष्टी.
मग दादा असं आहे, खरं जम जमत नाही ना, मग थोडस इकडे तिकडे होणं व्यवहार होतो.
हा मग ते काही कमी नाही केलं ना ते.
हा इकडे तिकडे होणं व्यवहार होतो. दादा इकडे नोट आहे हातात, नोट आहे, थांबा दोन मिनिटं, थांबा थांबा
पण तुम्ही व्यवहार करशाल बा इकडं.
दोन मिनिटं थांबून घ्या दादा.
हो
तुमचा कार्यक्रम झाल्यावर तुमच्याकडे भरपूर झाला बरं का. आता त्यांना येऊ द्या आम्हाला.
दादा कार्यक्रम ओरिजिनलच झाला पाहिजे.
ओरिजिनल.
अरे इथं ओरिजिनल झाला पाहिजे. तुम्ही असं का बरं बोलता हो? अरे नाही ना, नोट घेऊ नका ना दादा, थांबा ना थोडं, नोट घेऊ नका.
बोला चला या वर्षा बोला लवकर फटाफट चला तुम्ही.
मी काय म्हणतो, थोडासा व्यवहाराला ब्रेक घेतला पाहिजे. दोन मिनिटं इकडे या.
बरोबर.
हा व्यवहाराला थोडा ब्रेक.
तुम्ही जा काही तुम्ही तिकडे काही
मालक चला चला पाऊस येऊ राहिला. चला मारा ताप.
फक्त या तुम्ही तुम्ही आणि आम्ही
सांगितलं ना मी बरोबर मान मानतो.
कोण ते काम नाही करतच आम्ही ते बंद करेल शे. तुमले पावसाळा लागतील.
मारा
भाडा गाडी करी घ्या,
अहो ती गाडी नाही ना मग तेवढ्या गाडी आता
गाडी इकडे इकडे
भाडा
काय तीच गाडी माहितीच ना मग.
घालू.
भाडं बी देत असेल दादा आम्ही.
भाडा दिलं नाही हो.
आम्ही पंधरा हजार रुपये देता ना भाडा, आणि तुम्ही देणार शेतकरी.
हा चालेल चला, पण तुम्ही ते मारा चला एकावन्नचा मारा एकावन्न मारा शेट एकावन्न मध्ये बरोबर सांगितलं.
जाऊ जाऊ चला येऊ गेले माग
बरं ठीक आहे, काही हरकत नाही, मागा तुम्ही.
मांडे होता तसं बाहेरला माणसांचा बी.
दादा त्यांनी एक्कावन्न केलेले, शांततेत
मग
एकावन्न केलेले का?
व्यवहार होणार आहे.
बरोबर आहे.
मी एकाहत्तर सांगितले, एकाहत्तर सांगायचे, ते असं वाटतं माणसाला कमी सांगितले तर मग ते बवणीच्या टायमाला हे होऊन जातं.
बरोबर.
बरं काही हरकत नाही, कमी मागू द्या. बरं पासष्ट.
काही मागणार शेठ बरोबर सांगून दिली एकावन्न तर एकावन्न बस.
नाही आता काही नाही. आता आता एक शब्द बोलू नका तुम्ही, ताप मारा नाही तर मग तू ऐका
मग
हे भाऊ डबल नोट नको लिहू, थांब दोन मिनिटं, फक्त डबल नोट लिहू नको, डबल नोट लिहू नको, थांब थोडस.
मी बाहेरचा माणूस होतो, मी पाच हजार वाढवले ते. शेठ जाऊ द्या, मी बाहेरचा माणूस होतो, मी पाच हजार वाढवले त्याचे.
फक्त मोकळं होणार नाही आम्ही मोकळं होणार हा?
जाऊ द्या. हा राहू द्या.
पंचावन्न निघाल करायला लागेल
आता नाही, आता एक रुपया नाही देऊ.
हा
ते ते जास्त नाही बोललो दादा आपण.
ते बी बघाल ते वाढले ते त्यांना बी भाडं आहे घर आप- आपले आपले बैल घरपोच करणार आहेत ते अजून.
हा दीपक भाऊ तुम्ही हात मारल्या आणि पाला तो आता येतो.
मग
बामरे सोडू नका बरं, आता उभं राहा असं.
हा
या उभा राहा.
नाही आहेत ना काय विषय नाही.
द्या हातवर हातल्या आणि पटापट आता या पुढे.
तेच ना बोल. या बाबा पुढे या.
बरं पासष्ट
नाही बरोबर झालं तुम्ही मारा आता बस.
नाही, बरं साठ,
नाही एवढे एवढे नाही काही नाही.
मध्ये थाप मारा बस आव.
तिथलं बी बोलणं थोडं आहे, दावा इकडे.
नाही नाही
दोन मिनिटं दावा तुम्हाला काही तुम्हाला सात बारा नावावर नाही कर कुठे दावा भामरे या इकडे.
हा बोलू दे बोलू दे बोलू दे. हा बर बर बर.
ते आहेत ना. थांबा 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 थांबा.
नाही, नाही काय
हे जाऊ द्या तिकडे, काही बोला नाही, काही बोला नाही.
कॅमेरा दाखी टाका तू.
हेच ना बी तुम्हाला बी एक्कावन्न खोटा आहे, तेच ना बी एक्कावन्न खोटा. तुम्ही पासष्ट बोलणार तर त्या बी खोटा आहे. त्या बावन्न हजार रुपये काहीच बोला नाही, थाप मार द्या.
असं आहे का?
हा मारा थाप डायरेक्ट, मारा डायरेक्ट.
बरं बरं ठीक आहे दादा. बावन्न त्रेपन्न केलेले आहे त्यांनी. हाय द्या नोट, हाय नोट लिहा, काही टेन्शन नाही.
हो दादा काहीच नाही. नाही हो.
थांब दोन मिनिटं, या फिरी या, काही टेन्शन ना काम नाही दादा. फ्री या ना, तुमले तसं वाटत अशी फ्री या, काही टेन्शन ना काम नाही.
जाऊ सेठ द्या.
बोला ना
अरे द्या ना हो.
ए, जाऊ द्या त्या.
द्या जाऊ द्या.
आता फक्त आम्ही आम्ही इथे सगळं आम्हाला नवीन शेत आम्ही सगळं,
जाऊ द्या, व्यवहार झाला पाहिजे.
दादा, शपथ खाऊन सांगतो, दोन मिनिटं ऐकून घ्या.
त्यामुळे
हे गोरे तेवढ्या रुपयाला माझे खरेदी बी नाहीये, मला सत्तर बी कोणी देत नाही आणि तुम्हाला साठ बी कोणी साठ वर बी होत नाही. तुम्ही व्यवस्थित बोला, सर्वांना करता यावर कुठे होणार आहे?
सांगितलं आता बावन्न मध्ये तुम्ही मारा आता नाही का ते बोलला ना बोलला काही हरकत नाही.
आणा मग बोलता रे, बोलता ना. बरोबर आहे बरोबर आहे, काय हरकत नाही.
नाही त्याच्या काही
मी काय म्हणतो, तुम्ही
आता नाही घेत.
नाही आता काही
फक्त चक्कर मारून या, तुम्ही फिरून या.
अरे राहू द्या नोट द्या ना तुम्ही वासर.
चक्कर मारला असता सकाळपासून आम्ही इथं बसलोय, तुमच्या नावावर इथं बसलोय.
हा ना उद्या सेठ जाऊ द्या.
आम्हाला चक्कर मारायची असताना आम्ही
आम्हाला ना तिघांपैकी तर कोणीच ओळखत नाही आम्हाला, समजलं का?
सकाळपासून आठे शेत त्या. विजयला मानते त्या.
दादा मग भरोसा असेल ना, दोन मिनिटं ऐकून घ्या.
इथं दोन तीन वेळा विचारले तुमची दावण
भरोसा असेल ना, हे एक लाख एक हजारला माझ्या जागेवर खरेदी आहे, पाच हजार भाडे, एक पाचला पडलेले. तुमच्या बैल धरले किती धरले मी?
तुम्ही मारा ताप आता पा, त्यांनी
मारा आता
पन्नास आणि एक्कावन्न.
हा ते परके माणसं त्यांची आपली ओळख बनवती काही.
मध्यस्थी केली, आपला आपला काही संबंध आहे? त्यांनी मध्यस्थी केली, आमचा काही संबंध आहे का?
मग
फक्त झालं आता झालं, आम्ही एवढ्या
त्यांनीच बस.
बरं एकसठ.
नाही नाही काहीच नाही तुम्ही मारा.
तुम्ही आता मारा तापण जाऊ द्या ना. काय बरं तुम्ही सर
थांब रे.
काही नका आता नाही बोलायला काय हरकत नाही बोला.
बर बोलू द्या बोलू द्या बोलू द्या ना, काय हरकत नाही ना, बोलू द्या.
त्याच्या छोट छोट्यामुळे आम्ही इथं आता आलो. छोट्याने सांगितलं पण तुम्ही जा फक्त, त्याच्यामुळे इथं
असं आहे का? बरं गोरेच तुम्हाला देतो, जाऊ द्या ते एक बी जाऊ द्या आणि ते सर्व जाऊ द्या, गोरे देतो तुम्हाला. सरका दीपक गोरा नका जाका, गोरा दिसू द्या. हा
क्वालिटी गोऱ्यांची.
व्यवहार करून टाकणार आहे आपण, ते
बरोबर आहे,
हा करून टाका सेठ, जाऊ द्या.
जाऊ द्या साठ वर व्यवहार करून टाकणार आहे.
हा करून टाका.
साठ आपल्याला एक पाचला गोरे पडलेले.
नाही
बरोबर आहे.
हा गोरे बी एक नंबर आहे ना, पण दुसऱ्याची नोट नोट घेत नाही मी,
गोरे पण एक नंबर आहेत ना सेठ. बरोबर आहे बरोबर आहे.
नोट घेत नाही मी.
काय करा नाही
कोणच गाणं वाज ते वाजणार नाही. तुम्हाला किती सांगितलं, तुम्हाला सत्तर पंच्याहत्तर सारखा बाजू मंडळी
हे गोरे द्यायचे का? गोरे द्यायचे नाही, ताप मारायची, ताप मारायची डायरेक्ट.
नाही, तू थांब, तू थांब.
आता काही दादा आहे का तुम्ही जर असं म्हणतात तर काहीच होणार नाही, मग काहीच होणार नाही, डायरेक्ट काहीच होणार नाही.
देऊ नका हो बर का, बॅचच कसं आले तुम्ही नाही बी सांगत, तुम्ही नोट
मामा शिवाय लग्न लागत नाही, कितलं बी काही बी करा तुम्ही. शेठ काहीच बोलू नका.
तीन वेळा बामण होती चालणार माझे.
पंचावन्न हजार मारा ताप डायरेक्ट मोकळा म्हणून.
एकसठ साठ
पंचावन्न हजार एक रुपया कमी पंचावन्न
जाऊ द्या शेठ,
साठ
मारू का ताप?
शेठ जाऊ द्या, जाऊ द्या, सोडा सोडा.
मारा ताप डायरेक्ट, मारा ताप डायरेक्ट.
बावन्न मध्ये
घेऊन टाका हो, लिहा हो
ते काही नाही, बोला बोलायला काही लागत नाही, पैसे द्यायचे ते पैसे पाहिजे.
शेठ मारा ताप.
नाही नाही नाही
लिहा हो.
दोन तीन हजार करता नका पाहू.
नाही नाही बावन्न
त्या लेवल जायचं तुम्ही द्या तर सही.
इथं ना अजून आम्ही अजून अजून आम्ही
बर दादा धन्यवाद, मागितल्याबद्दल धन्यवाद.
अहो दादा धन्यवाद नका करा हो.
पुन्हा भेट घ्या, पुन्हा भेट घ्या, धन्यवाद दादा.
अहो लिहा हो.
सरका बाजूला दोन मिनिटं
थांबा थांबा हो, थांबा थोडं.
द्या, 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 त्याची नोट द्या.
नाही जाणार ना गोरे,
हे गोरा जाती तो गोरा काप जाणार नाही.
शेठ एक शब्द बोला आणि पंचावन्न हजार ताप मार देवाने डायरेक्ट.
गोरा राहतच नाही.
मारा ताप डायरेक्ट.
मारा मारा जाऊ द्या.
एक लाख अकरा हजार. एक लाख अकरा हजार.
आडो आडो आडो.
आता ले, आता ले.
अण्णा मागून वाय रे अण्णा.
शेठ झाला का व्यवहार?
आता या नाव सांगा तुमचं. त्यांच्या बैला घेऊन पंचावन्न हजार रुपये घेतले दादा.
बरोबर. एक लाख एक हजार ते आपलं अकरा हजार ते ताप होतो फक्त.
पंचावन्न.
दादा दिले आपल्या नावावर. आता या, आता नाव सांगा तुमचं.
बरोबर.
बरोबर दादा, राईट.
जरा जरा दावा जरा जोडी जरा जरा या त्या या
नाव सांगा आपलं.
सचिन राजाराम बांबरे,
बाबा आता या.
सचिन राजाराम
राजाराम बांबरे,
राजाराम बांबरे,
बांबरे,
हो, इकडे
राहणार कुठले आपण?
आनंदपूर, तालुका सटाणा,
या.
बरोबर.
जिल्हा नाशिक.
तालुका सटाणा, जिल्हा नाशिक.
बरोबर. शेठ कसा गेला व्यवहार आपण?
त्यांच्या बैला घेऊन पंचावन्न हजार रुपये घेतलेले.
बरं,
हे गोरे त्यांनी दिले. मान्य दादा, खुशीने. हा जा मान्य. ले रे विकास, पैसा लिहिले.
चल बांधा.